हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आहे भोगी आणि उद्या संक्रांत आहे आणि माझं असं झालं की माझी काहीच तयारी झाली नाही. म्हणजे मी साधं तिळगुळसुद्धा आणखीन सामान माझं आणलेलं नाही आहे घरी. तर आज सगळं शॉपिंग पण करायची आहे मला, सगळं सामान घरी आणायचं आहे, सोबतच थोडीशी स्वच्छता पण करायची आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि माझी धावपळ कशी होणार आहे ते मलाच आता टेन्शन आले, त्यामुळे मी आज लवकर उठले जेणेकरून कामं लवकर लवकर आवरली जातील. तर चला मी सुरुवात करते. दोन दिवस झालं मला फरशी पुसणंच झालं नव्हतं, तर म्हणलं आज पुसूनच घ्यावी आता, की उद्या पण पुसणं होणार नाही. उद्या तर आता पुरणपोळीची वगैरे घाई असते आणि सोबतच मंदिरात जाणं वगैरे. तर लगेच मी झाडून वगैरे काढलं आणि त्यानंतर मग फरशी पुसायला घेतली. आंघोळीच्या नंतर हे काम करायला नको वाटतं, त्यामुळं मग लवकर फरशी पुसली आणि सोबतच थोडंसं हॉल पण क्लीन करायचा होता, म्हणजे टी व्ही सगळीकडे धूळ थोडी थोडी येतच असते. तर म्हणलं आजच क्लीन करून घ्यावं, कारण की उद्या होणारच नाही आहे. तर उद्या फक्त झाडून जरी काढलं तरी घर स्वच्छ वाटेल आणि त्यामुळं सगळं टेबल वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. नंतर मी आंघोळीला गेले. आंघोळ वगैरे झाल्यानंतर तोपर्यंत हे पण उठले होते, म्हणलं मग नाश्ता बनवावा. मग दोघांसाठी नाश्ता बनवला आणि सोबतच मग जेवण पण बनवलं. जेवण करून मग दुपारी आम्ही निघालो बाहेर आणि सगळ्यात पहिले मला डीमार्टला जायचं होतं, कारण की पहिली संक्रांत असल्यामुळे आईंनी सांगितलं होतं काय काय सामान लागणार आहे ते. तर ते सामान माझ्याकडे घरी अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी गेले डीमार्टला आणि तिथे गेल्यानंतर मग सगळं सामान घेतलं, जसं की खसखस, जिरे, धने असं, परत खोबऱ्याच्या वाटी असं सामान सांगितलं होतं. सोबत तिळगुळ पण घ्यायची होती, ते पण इथनंच घेतले. आणि नंतर मला खडीसाखर पण लागणार होती, कारण की पहिली वेळ असल्यामुळं मला दुसरे वस्तू काही द्यायच्या नव्हत्या वाण म्हणून. तर पहिल्या संक्रांतीला आमच्याकडे हे असंच देतात. तर मग सगळं घेतलं सामान, सोबत पूजेचं पण सामान घ्यायचं होतं मला, ते पण घेतलं.
बरं झालं आज आलो, काहीच गर्दी नव्हती.
धूप वाती तर मी घरीच बनवणार होते, त्यामुळे त्या घेतल्या नाहीत. तर धूप, उदबत्ती, कापूर वगैरे हे असं पण घेतलं आणि सोबत म्हणलं मग आलोच तर किचनचं पण राहिलेलं सामान घेऊ.
मार्टमधून घेतला आम्ही, थोडंफारच सामान घ्यायचं होतं, ते आता सामान घेतलं आणि आता इथून जायचं त्या पिंपरी मार्केटला, कारण की फुलं वगैरे पण घेऊन यायचीत मला. भैया झेंडूचे कसे आहेत? ऐंशी रुपये किलो म्हणे. आणि हे
चाळीसला पावशेर मिक्स.
फुलांना पण एवढा भाव आलाय आजकाल, <laughs> महागच्या महाग झालेत नुसते. गुलाबाची तर सत्तर रुपये पावशेर आणि हे मिक्सवाले तीस रुपये. घेऊयात.
बापरे, इतका छोटासा गजरा ह्या आंटी म्हणजे वीस रुपयाला देत होत्या आणि पन्नास रुपयाला घेतला तर थोडासा मोठा, म्हणजे इतका लहान गजरा की केसांना मावणार पण नाही.
केवढा आहे तो?
आणि नंतर मग मी हलव्याचे दागिने पाहण्यासाठी गेले होते.
तर मला तेवढे आवडले नाहीत. मग शेवटी एका दुकानामध्ये मला फायनली भेटले. ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसतील की मी कुठलेवाले घेतले वगैरे. जवळपास शॉपिंग तर सगळी झाली. नंतर मी उसाचा रस पिला आणि थोडासा थकवा पण आला होता, म्हणलं उसाचा रस पिऊन जावं. आणि सोबतच क्रोमामध्ये पण थोडंसं काम होतं, ते पण केलं. आणि रांगोळी घ्यायला गेले, पण इथं असं होतं की दोन किलोच रांगोळी घ्यावी लागणार, त्यापेक्षा कमी मिळणार नाही. त्यामुळे मी तशीच रिकाम्या हाताने परत आले.